नमस्कार. चला तर आज माझ्या ऑफिसच्या डब्याला जी भाजी नेती आहे त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज ऑफिसच्या डब्यासाठी मी बनवती आहे dodkyachi bhaji. तर dodkyachi bhaji ही फार वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आता प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर मी dodka बऱ्याचदा डाळीतही करते, म्हणजे मुगाच्या आणि हरभऱ्याच्या डाळीमध्ये, आणि खूप छान लागतं डाळीमध्ये सुद्धा dodka केलेलं. पण आज मी डाळ नाही वापरणार आहे, मी फक्त कांदा आणि टोमॅटो घालूनच आज भाजी बनवणार आहे. तर इथे मी तीन कोवळी अशी दोडकी घेतलेली आहेत आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेत आणि त्याच्या वरचे जे साल आहे, दोडक्याच्या वरचे जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ना भाजी ही कचरकचर लागत नाही आणि शिजतेसुद्धा लवकर. आता इथे dodka मी चांगलं बारीक असं चिरून घेतलेलं आहे, म्हणजे भाजी ही लवकर शिजेल, कारण सकाळी सकाळी खूप जास्ती घाई असते. तर आता चिरलेलं dodka पाण्यात टाकून घेतीये आणि इथे टोमॅटो आणि कांदा आता चिरून घेतीये. तर टोमॅटो जे आहे ना ते खूप जास्ती मोठा आहे, तर यातला अर्धाच टोमॅटो मी वापरतीये, कारण एकटीसाठी ही भाजी करतीये तर एक टोमॅटो हे खूप जास्ती होऊन जाईल, तर उरलेलं साईडला ठेवून देऊ. आता टोमॅटोसुद्धा बारीक असं चिरून घेतलं आहे आणि कांदाही बारीक चिरून घेती आहे. आता आपले चिरण्याचे काम हे सर्व झालेले आहे. आता इथे एक लसणाची पाकळी मी घेतली आहे, म्हणजे मोठ्या साईजची लसणाची पाकळी आहे आणि त्याचे बारीक बारीक असे तुकडे मी करून घेतले आहेत. चला तर आता आपली सर्व तयारी झालेली आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. तर एक कढई मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेते आहे. तेल चांगलं गरम करायचं आणि मग त्याच्यामध्ये एक चमचा जिरा आणि एक चमचा मोहरी घालून चांगली कडकडू द्यायची. म्हणजे जिरे मोहरी चांगली कडकडली की कडकडीत अशी फोडणी भाजीला बसते आणि भाजी ही खूप जास्ती चवदार लागते. आता यामध्ये कांदा आणि लसण घालून घेऊ. कांदा लसण आपल्याला चांगला परतायचा आहे, म्हणजे चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा आणि लसणाचा कच्चेपणा हा पूर्णपणे गेला पाहिजे.
आता कांदा हा आपला चांगला परतलेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ आणि एकदम बेसिक मसाले यामध्ये आपण घालणार आहोत, म्हणजे जास्ती मसाले यात आपल्याला घालायचेच नाही आहेत. यात एक चमचा तिखट घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि फक्त अर्धा चमचा धने पावडर घातलेला आहे. तर एवढेच मसाले याच्यामध्ये घालायचे आहेत, जास्ती मसाल्यांचा वापर करायचाच नाही आहे. एवढ्याच मसाल्यांमध्ये भाजी ही खूप चवदार बनते. आणि dodka यात घालून घेतलेलं आहे. खरं तर dodkyachi bhaji ही लगेच शिजते, म्हणजे dodka शिजण्यासाठी फार तर वेळ लागत नाही आणि जास्त पाणीही यात टाकावं लागत नाही. तर अगदी थोडंसं म्हणजे मी एक चमचाभर पाणी यात घालून घेतलेलं आहे आणि झाकण लावून आपण याला पाच मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. वरतून कोथिंबीर घातलेली आहे. आता पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला भाजी ही चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. बघा किती मस्त असं चमचमीत dodka आपलं बनलेलं आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशा रेसिपी पाहण्यासाठी प्लीज सपोर्ट करा. Thank you for watching.